महाविकास आघाडीचे भिवंडी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा अर्ज जरी भरला नसेल, मगाशी पांडुरंग बरोबरांनी सांगितलं, तरी त्यांच्या प्रचाराकरता एकत्रितरित्या काम करणारे महाविकास आघाडीचे सर्व त्यांचे प्रमुख नेते मंडळी आणि आपण सर्व पत्रकार बंधू भगिनींनो आणि मातांनो, स्थानिक पातळीवर आता मनोज निखिलने सांगितलं, बाळामाने सांगितलं, पांडुरंग बरोरा यांनी पण सांगितलं. मी आता खरं तर उमेदवारांची तुलना किंवा मागील खासदारांचं काम यावर काहीच बोलणार नाही. मला आपणा सगळ्या सुजाण पत्रकारांना जाणीव करून द्यायची आहे की ही निवडणूक ही नेहमी येणाऱ्या निवडणुकीसारखी निवडणूक नाही. ही निवडणूक खरं तर आपल्या देशात लोकशाही टिकणार की नाही हा मोठा प्रश्न घेऊन लढवली जात आहे. ही निवडणूक तुम्हा आम्हा सर्व 97% लोकांना बाबासाहेबांच्या आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेच्या आधारे मिळालेले अधिकार आपल्या पुढच्या पिढीला मिळतील की नाही हे प्रश्नचिन्ह उभं राहिले म्हणून लढवावी लागणार आहे. ही निवडणूक शेतकऱ्यांच्या अधिकाराकरता लढावी लागणार आहे. ही निवडणूक केवळ बेटी बचाव बेटी पढाव नाही तर महिलांचा रक्षण या पुढच्या काळात होणार आहे की नाही त्याकरता आपल्याला लढावी लागणार आहे. ही निवडणूक तुम्हा आम्हा कुटुंबियांच्या, मध्यमवर्गीयांच्या, अल्प उत्पन्न गटातल्या नागरिकांच्या मुलांना शिक्षण मिळणार आहे की नाही याकरता आपल्याला लढावी लागणार आहे. ही निवडणूक तुमच्या आमच्या आरोग्याकरता हे शासन काय करणार आहे की नाही याकरता निवडणूक लढवावी लागणार आहे. आणि मग एकंदरीत आपण विचार केला तर 10 वर्ष असलेलं भाजपचं सरकार आणि त्या सरकारचे प्रमुख म्हणून नरेंद्रजी मोदी यांनी ज्या ज्या घोषणा केल्या त्याची सत्यता आपण पत्रकार म्हणून पडताळून पाहिली पाहिजे. आपला देश आर्थिकदृष्ट्या खूप सक्षम झालाय असा त्यांचा दावा आहे. आणि मग मी तुम्हाला निश्चितपणे जाणीव करून देतो की यापूर्वी त्यांनीच भाषण केलं होतं की जेव्हा आपला रुपया पतला होत आहे, त्यांच्या भाषेत बोलायचं तर, तेव्हा ते सरकार निकम्य आहे हे तुम्ही निश्चित समजून घ्या. 10 वर्षापूर्वी मनमोहन सिंगांचं सरकार असताना डॉलरच्या तुलनेत रुपये 53 म्हणजे 53 रुपये एक डॉलर मिळत होता आणि आज आता नरेंद्र मोदींच्या काळात 83 रुपयावर डॉलर गेलेला आहे. मग डॉलरच्या तुलनेत जर आता पतला झाला असेल रुपया तर त्याची जबाबदारी कोण घेणार?
पुलवामा घटनेच्या बाबतीत सांगता येईल की घडवलेली घटना हे असे त्यावेळचे ते राज्यपाल सांगतायत. आपल्या 40-45 माता भगिनींच्या कपाळाचं कुंकू पुसवण्याचं काम त्यांनी केलंय. मणिपूरमध्ये तर निर्वस्त्र करून स्त्रियांची धिंड काढली तरी देखील आमच्या गृहमंत्र्याला आणि पंतप्रधानांना तिथे जायला सवड झाली नाही. आमच्या म्हणजे पदकं ऑलिम्पिकमध्ये पदकं मिळवून देणाऱ्या महिला पैलवान होत्या, त्यांच्या आंदोलनात देखील लक्ष घातलं गेलं नाही. आमच्या शेतकऱ्यांचा उत्पन्न डबल करून देणार होते, ते शेतकरी दिल्लीच्या वेशीवर वर्ष दीड वर्ष बसले, 702 शेतकऱ्यांचा तिथे मृत्यू झाला, परंतु आमच्या पंतप्रधानांना त्यांना भेटायला वेळ मिळाला नाही. एवढंच नाही तर या संपूर्ण 10 वर्षाच्या काळात तुमच्यासारख्या पत्रकारांना बोलावून त्यांची भूमिका मांडण्याची देखील त्यांना गरज वाटली नाही. आणि मग ही सगळी लक्षणं जी आहेत ही नकळतपणे आपल्या लोकशाहीला संकुचित करून आणि हुकुमशाहीकडे वाटचाल करण्याची दिशा दिसतीये. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला निश्चितपणे या गोष्टीची जाणीव असली पाहिजे की आपल्याला ही लढाई लोकशाही टिकवण्याकरता, तुमच्या आमच्या प्रत्येकाला मिळालेला अधिकार टिकवण्याकरता, येणाऱ्या पिढीला देखील तो अधिकार राहिला पाहिजे म्हणून आपल्याला ती लढावी लागणार आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्व पक्ष ही भूमिका घेऊन यात उतरलेले आहे. मी तर तुम्हाला असं पुढे जाऊन सांगेन की आता मध्ये एक सर्वे आला होता, म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर पहिले 10 देश आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेले. आपण बोलतो का आमचा देश फार फार पुढे गेला, प्रत्यक्षामध्ये त्या 10 देशांमध्ये आपला नावाचा पत्ता पण नाही. आणि मग आर्थिक स्थिती नेमकी कशी आहे तर तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी. तर रिझर्व्ह बँकेकडे जे रिझर्व्ह फंड असतात, इमर्जन्सी करता त्याचा वापर करणं गरजेचं असतं. बांगलादेशचं युद्ध झालं त्यानंतर खूप लोक निराश्रित होऊन आपल्याकडे आल्यानंतर इंदिरा गांधींनी त्यावेळेस पंतप्रधान होते, त्यांनी रिझर्व्ह बँकेकडे पैसे मागितले. रिझर्व्ह बँकेने स्पष्टपणे नकार दिला आणि तो नकार पचवून देखील पंतप्रधानांनी पुढचा कारभार केला. आजच्या तारखेला काय झालंय तर 1,60,000 कोटी रुपये पंतप्रधानांनी मागणी केली. उर्जित पटेल रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते, त्यांनी नकार दिला तर त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि शशिकांत दास हा MA हिस्ट्रीवाला मनुष्य आता रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर आहे. रिझर्व्ह बँकेची आजची स्थिती अशी आहे की रिझर्व्ह फंडामध्ये फक्त 30,000 कोटी रुपये आहेत. पण रिझर्व्ह बँकेची जी जबाबदारी असते का वेगवेगळ्या बँका बुडायला आल्या तर त्यांना मदत करून त्यांना उभ्या करायच्या, तर आज रिझर्व्ह बँकच बुडण्याची परिस्थिती निर्माण झालेली असताना आपला देश कसा काय आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला याचा दावा मला काय पटत नाही. दुसरी गोष्ट, आपल्या देशातल्या 265 टन सोने गहाण ठेवलं गेलेलं आहे या सरकारच्या काळात, त्याचे कुठेच बोंबाबोंब नाही. तिसरी गोष्ट, गोरक्षणाच्या बाता करणारे हे लोक वेगवेगळ्या माध्यमातून, खास करून बजरंग दलाच्या माध्यमातून गोरक्षण करायची भूमिका घेतलेली यांनी अल कबीरा नावाची गोमांस निर्यात करणारी एक कंपनी आहे, खरं तर ती गुजराती माणसाची आहे, हिंदू माणसाची आहे. त्याने नाव जरी अल कबीरा दिला असेल तर आपला समज होतो का ही मुस्लिमाची कंपनी आहे किंवा काय. पण या गोमांस परदेशात पाठवणाऱ्या, निर्यात करणाऱ्या या कंपनीकडून इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या माध्यमातून 250 कोटी रुपये या भाजपने घेतले. ही गोष्ट तुम्हाला निश्चितपणे माहीत असली पाहिजे. आणि मग अशा तऱ्हेने बोलायचं एक आणि करायचं एक. अहो तुम्ही मला सांगा, त्या राहुल गांधींनी केम्ब्रिजमध्ये शिक्षण घेतलंय, IT सेलच्या माध्यमातून त्यांना पप्पू पप्पू म्हणून बदनाम करायचा प्रयत्न केला आणि ज्यांच्या डिग्रीचा पत्ता नाही, या विषयाची डिग्री घेतली त्या विषयाचं त्या विद्यापीठात शिक्षण दिलं जात नाही, त्या विद्यापीठामध्ये त्याकरता कोणी प्रोफेसर नाही, यांच्याशिवाय दुसरा कोणी विद्यार्थी नाही, अशी डिग्री असलेला मात्र आमचा विश्वगुरु होतो. म्हणजे जो खरंच शिकून आलाय तो पप्पू आणि ज्याच्या शिक्षणाचा पत्ता नाही तो विश्वगुरु. म्हणजे हे सगळी चक्र उलटी फिरवायला घेतली. दुसरी गोष्ट पण लक्षात घ्या तुम्ही, शैक्षणिक बाबतीत जिथे गरीब दुबळ्याचा मुलगा शिकला पाहिजे, मुलगी शिकली पाहिजे अशी भूमिका सरकारने घेतली पाहिजे, तिथे त्याचं खाजगीकरण चालू झालं. आरोग्याच्या सेवेच्या बाबतीत देखील बरेचसे उपकेंद्र आता खाजगीकरणात दिली जाणार आहेत. आपल्याला जिओचं उदाहरण निश्चित माहिती आहे. सुरुवात करताना आपल्याला फुकट दिलं त्यांनी वर्षभर, नंतर 99, 199, 299 परत आता आपण 500-600 रुपये त्याला देतो. एकदा का याचं खाजगीकरण झालं तर मग गरीब दुबळ्याची मुलं शिकणार कशी काय, गरीब दुबळ्याच्या मुलांना आरोग्याची सेवा कशी काय मिळणार आहे, ही केवळ आणि केवळ अशक्य होणार आहे. त्यामुळे या सरकारची धोरणं जी आहेत ती तुमच्या आमच्या अस्तित्वाला सुरुंग लावणारी आहे. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आपल्यापैकी बरेचसे ओबीसी असतील, इथे बसलेले बरेचसे ओबीसी असतील. बाबासाहेबांनी 340, 41, 42 या कलमानुसार ओबीसी, SC, ST यांना विशेष अधिकार दिले, कारण मागासलेले होते, सेवेत संधीची समानता नव्हती आणि त्यामुळे मागे पडलेले समूह पुढे आणले पाहिजेत अशी भूमिका काँग्रेसने घेतली, ते मान्य केलं. पण ज्यावेळेस मंडल आयोगाची अंमलबजावणी करायचं ठरवलं, VP Singh सरकार यांच्या पाठिंब्यावर होतं, मंडल आयोगाचा अंमलबजावणी करून ओबीसीला 27% आरक्षण देण्याचं ठरवलं, त्यावेळेस याच भाजपने त्यांचा पाठिंबा काढून घेऊन सरकार पाडलं आणि कमंडलाचं आंदोलन चालू केलं. हे सगळी गोष्ट तुम्हाला विसरता येणार नाही, तुम्ही या गोष्टी आठवणीत ठेवल्या पाहिजेत. आणि म्हणून आमचं टार्गेट निश्चित झालेलं आहे, आम्हाला भाजप नकोय, कुठल्याही परिस्थितीत या निवडणुकीच्या मैदानातून भाजप बाजूला केला पाहिजे अशा तऱ्हेची भूमिका या सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षांची आहे. आणि यापेक्षा वेगळी भारतीय नागरिक म्हणून तुमची कुणाची भूमिका असू नये असा आमचा आग्रह आहे, म्हणून आम्ही आपल्याला खास करून बोलावलं होतं.
तेव्हा बाळ्यामामा उमेदवार आहेतच, अतिशय उत्तम उमेदवार मिळालेले आहे. कुठल्याही सत्तेचं डोक्यात जाणारा विषय नाहीये, त्यांच्याकडे जमिनीवर पाय असलेला उमेदवार आहे आणि त्यामुळे आणि लगेच कुठल्याही कामाला धावत येणारा उमेदवार आहे, मदत करणारा उमेदवार आहे. त्यामुळे त्यांचं काम तर आम्ही सगळे मिळून एकत्रितरित्या करतोच आहोत. मला विश्वास आहे. एक साधं गणित आहे हो. यापूर्वी ज्यावेळेस या इथल्या खासदार दोन वेळा निवडून आले त्यावेळेस शिवसेना त्यांच्याबरोबर होती. शिवसेनेच्या खास करून म्हणजे खांद्यावर बसून त्यांनी ती निवडणूक जिंकली होती. आता शिवसेना तर बाहेर निघाली आहे, मग जो मताधिक्य होतं ते तिथेच कमी झालं ना. आणि त्यात मग असलेला केंद्र सरकारचा म्हणजे जो कारभार होता या ज्यामुळे खूप आपल्याला सगळ्यांना त्रास सहन होतोय, त्यामुळे असलेली इन्कम्बन्सी म्हणा, फार तर सरकारच्या विरोधात असलेलं जनमत हे एकत्रित केलं तर ही निवडणूक फार अवघड आहे असं अजिबात नाही. परंतु आम्ही सारेजण एकत्रितरित्या मोठा प्रयत्न करून आणि कुठल्याही तऱ्हेने महाविकास आघाडीच्या उमेदवाराला यश मिळेल असे प्रयत्न करणार आहोत. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.